ऐन गणेशोत्सवाच्या तोंडावर एसटीचे कर्मचारी आजपासून संपावर, पगारांसह विविध मागण्या, राज्य सरकारच्या निर्णयाकडे सर्वांचं लक्ष. कोल्हापुरात भाजपला मोठा धक्का, समरजित सिंह घाटगे आज कागलमध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत पक्षप्रवेश करणार. लाडकी बहीण योजनेला एक महिन्यांची मुदतवाढ, तीस सप्टेंबरपर्यंत करता येणार अर्ज, तर राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय. हिंगोली, परभणी, नांदेडसह अनेक ठिकाणी अजूनही पूरपरिस्थिती कायम, शेकडो हेक्टरवरचं पिकं हे पाण्याखाली गेल्याची माहिती, तर पंचनाम्याची शेतकऱ्यांची मागणी. मराठवाड्यातल्या अतिवृष्टीत पाच जणांचा मृत्यू, नुकसानग्रस्त पिकांचे पंचनामे करण्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडेंचे आदेश, तर नदीकाठच्या नागरिकांना सतर्कता राहण्याचं देखील आवाहन. तीन दिवसांच्या अतिवृष्टीने मराठवाड्यात पाणीच पाणी, जायकवाडी धरण कुठल्याही क्षणी भरणार, मांजरा, दुधना तसेच तेरणा धरणाला अजूनही पाण्याची प्रतीक्षा. हतनूर धरणाचे अठरा दरवाजे पूर्णपणे उघडले, अठ्ठ्याण्णव हजार क्युसेकनं पाण्याचा तापी नदीपात्रात विसर्ग, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. काँग्रेसची हरियाणाच्या उमेदवारांची पहिली यादी आज जाहीर होण्याची शक्यता, विनेश फोगटला मैदानात उतरवण्याचीही चर्चा. I I T बॉम्बेच्या विद्यार्थ्यांवर देखील बेकारीची कुऱ्हाड, फक्त पंच्याहत्तर टक्केच मुलांना जॉब प्लेसमेंट, वार्षिक पॅकेज चार लाखांवर. बंगळुरूच्या डन्झो कंपनीनं पंच्याहत्तर टक्के कर्मचारी काढून टाकले, आता फक्त पन्नास टक्केच कर्मचारी, तर पन्नास कर्मचारी चालणार असल्याची माहिती, कॉस्ट कटिंगसाठी महत्त्वाचा निर्णय घेतल्याची माहिती.